S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मनमाडला कांदा गोडाऊनला आग लागली का लावली याबाबत कांदा गोडाऊन चालकाचा आरोप. सविस्तर वृत्त असे, मनमाड शहरातील चांदवड रोड लगत असलेल्या व्यापाऱ्याच्या कांदा शेडला आग लागून त्यात शेकडो क्विंटल कांदा जळून खाक झाला आहे. व्यापाऱ्याने शेतकऱ्यांकडून खरेदी केल्यानंतर कांदा शेडमध्ये साठवून ठेवला होता. आगीत कांद्यासोबत शेड पण जळून खाक झाल्यामुळे व्यापाऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. काल रात्रीच्या सुमारास कोणीतरी आग लावल्याचा संशय व्यापाऱ्याने व्यक्त केला असून याबाबत मनमाड पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. यावेळी बोलताना कांदा व्यापारी व गोडाऊन चालक यांनी अधिक माहिती देत एस पी एन न्यूजला आपले मनोगत व्यक्त केले.
काय झालं रात्री जी आग लागली, नेमकं कारण काय?
रात्री जी आग लागली यामध्ये जसं काय मला रात्री बारा साडेबाराला कॉल आला का बा तुमच्या शेडला आग लागलेली आहे. मी आलो तर आल्यानंतर माझं जे नुकसान झालेलं आहे, ह्या नुकसानात माझा जवळपास पंधरा ते सोळा टन माल आहे, ज्या मालाची किंमत सतरा ते अठरा रुपये पर के जी आहे आणि माझं एक्सपोर्टचं काम हे जास्त चालतं, तर माझं एक्सपोर्टचं जवळपास चार ते पाच लाखाचं बारदान होतं आणि माझं जे शेडला उपयुक्त पडणारं जे सामान आहे, हे सामान होतं जसं पाट्या वगैरे, हे तीन एक लाखांचं होतं. आणि माझ्या ऑफिसमध्ये माझा लॅपटॉप होता, प्रिंटर होतं, नोट मोजण्याचं मशीन होतं, असं ऑफिसमधलं सेटअप होतं पाच सहा लाखाचं. हे सर्व आज उद्ध्वस्त झालेलं आहे, पूर्ण जळून खाक झालेलं आहे.
एकंदरीत काय वाटतं, आग ही आग कशामुळे लागली का लावण्यात आली?
ही आग जी आहे ही संशयास्पद मला पण वाटतं की ही लावण्यात आलेली आहे. ही कुठल्या प्र प्रकारची ऑटोमॅटिक लागलेली नाही आहे, ही लावण्यात आलेली आग आहे.
काय सांगाल, काल रात्री जी आग लागली कशामुळे लागली?
काल रात्रीची जी घटना झाली, जे कोणी माते फिरवा असतील त्यांनी त्याच्या शेडला टार्गेट न करता त्याच्या ऑफिसला जास्त टार्गेट केलेलं आहे.
एक एक.
तर आज बँक बंद असली या कारणाने त्यांनी जी कॅश आणून ठेवली होती कालच्या बँकेमधून, तो आठ दहा बारा लाख रुपये जी कॅश आणून ठेवली होती ती कॅश पूर्ण जळून खाक झालेली आहे. तर एक व्यापारी म्हणून माझं म्हणणं मी मांडतो, एक आमदार साहेबांनी झालं, बाजार समितीने झाला, तर कुठंतरी त्याला मदत करावी, कुठंतरी त्याला उभं केलं पाहिजे. आणि ही जी घटना झालेली आहे तर या घटनेचा कुठंतरी एक व्यापारी बांधव म्हणून मी निषेध करतो.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.